सुलोचना विरोधात सरपंचाचा नवीन डाव. सुलोचनासमोर येणार दुष्यंत आणि गौतमीच्या नात्याचं सत्य. halad rusli kunku hasala या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये बाबांचं सत्य समोर आणण्यासाठी दुष्यंतने कृष्णाची मदत घेतली होती. त्यामुळेच गावातले सर्वजण आता कृष्णावर नाराज झाले आहेत. तर दुसरीकडे सुलोचनाने गौतमी आणि दुष्यंत या दोघांचे संवाद ऐकले आहेत आणि त्यामुळेच आता तिने दुष्यंतला प्रश्न करायला सुरुवात केली आहे. तर दुष्यंतने देखील आपल्या आईला आपला निर्णय सांगितला आहे की तो गौतमीसोबतच आपल्या पुढचं जीवन घालवणार आहे. तर सरपंच देखील सुलोचनासमोर अशी एक व्यक्ती उभी करणार आहेत जेणेकरून सुलोचनाची मान खाली जाईल पॅच आणि त्यासाठी त्यांनी कृष्णाचा विचार केला आहे. तर सरपंचाचा हा डाव यशस्वी होईल का? सुलोचनाला गौतमी आणि दुष्यंत ह्यांचं नातं पटेल का? हे बघण्यासाठी halad rusli kunku hasala ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.